शुभ्र पांढरा बूच फुलांचा मार्गावरती सडा पहुडला. शुभ्र पांढरा बूच फुलांचा मार्गावरती सडा पसरला. मंद सुवासित गंध सेविता कणाकणातून जीव बहरला. हिवाळ्यातल्या प्रभात समयी फुले पहुडली तसू तसूवर. हिवाळ्यातल्या प्रभात समयी फुले पहुडली तसू तसूवर. मुठीत इवल्या किती साठवू सौंदर्या तुज अपुरा मी तर. येता जाता पांथस्थांच्या पायाखाली फुले चिरडती. येता जाता पांथस्थांच्या पायाखाली फुले चिरडती. विनम्रतेचे व्रत हे सुंदर निर्माल्याप्रत हसुनी जाती. सौंदर्या, सौंदर्या तव काय उपेक्षा बाजारी या जगात चाले. सौंदर्या तव काय उपेक्षा बाजारी या जगात चाले. मुठीत इवल्या कसे धरू तुज अंतर माझे शरमुन लवले. अंतर माझे शरमुन लवले.